नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत फेब्रुवारी महिन्यात लागवड केली जाणारी एक प्रमुख पीक म्हणजे कोथिंबीर. आता आपल्याला माहीत आहे की मुख्यत्वे लोक कोथिंबीर ही डायरेक्ट शेती म्हणून व्यवसाय म्हणून बघत नाही. कोथिंबीर घरासाठी किंवा एकरामध्ये थोडंफार अर्ध्या गुंठ्यात किंवा 10-20 फुटामध्ये स्वतः घरासाठी व थोडा गावामध्ये विकण्यासाठी करत असतात. जर आपण व्यावसायिकदृष्ट्या जर कोथिंबीरची लागवड केली तर आपल्याला पण जवळजवळ सव्वा महिना 35 ते 40 दिवसात आपल्याला पैसा डबल किंवा टिबल असं सुद्धा होऊ शकतो, जर आपल्याला भाव चांगला भेटला. आणि पुढं उन्हाळा असल्यामुळे तसेच लग्नसराई तसेच विविध कार्यक्रमांचा सीझन असल्यामुळे आपल्याला कोथिंबीर जर लागवड केली तर आपल्याला ही फायदेशीर ठरणार आहे. आपल्याला माहीतच आहे की कोथिंबीरीचे उपयोग हे एक नसून तर बऱ्यापैकी आहेत. आयुर्वेदिकपासून तर मसाले, खाण्यापिणे तसेच धनंसुद्धा कोथिंबीरपासून जे बियाणं आहे ते धने ते सुद्धा आपल्याला खूप प्रकारच्या मसाल्यामध्ये वापरले जातात. आपण आपल्या घरात रोज भाजी बनवण्यासाठी कोथिंबीरचा वापर हा आपणच करत असतो. त्यावरून आपण अंदाज घेऊ शकतो की कोथिंबीरची मागणी केवढी आहे आणि आपण त्यामधून उत्पन्न कसं मिळवू शकतो. तर त्यासंबंधी आज आपण बघणार आहोत की कोथिंबीर लागवडीसाठी जमीन, त्याचे व्यवस्थापन, पाणी, खत, व्हरायटी, ते लागवड कशी करायची या सर्व संबंधित माहिती आजच्या मध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघत आज आपला विषय यूट्यूब चॅनल. आता कोथिंबीर लागवड करायची म्हणले तर त्यासाठी जमीन आपल्याला कोणत्याही प्रकारची जमीन आपल्याला ही करता येत असते. पण जर जास्त चुनखडीयुक्त किंवा जास्त जर शाटपट जमीन असेल किंवा जास्त जमीन जर एकदम कडक होत असेल तर त्या जमिनीमध्ये आपल्याला उत्पन्न थोडाफार अभाव किंवा आर्थिक नुकसान थोडेफार आपल्याला कमी जास्त दिसत. तसेच जमिनीचा जर पीएच आपल्याला 6 ते 8च्या दरम्यान असला तर आपलं पीक हे चांगलं येत असते. तसेच जर तापमान बघितले तर आता सध्या हिवाळा असल्यामुळे आपल्याला तापमान वातावरणात कमी दिसत आहे. त्यामुळे आतापासून फेब्रुवारी, जानेवारीचं एंडिंग आणि फेब्रुवारीमध्ये आपले पीक हे बरोबर येऊन आपल्याला बरोबर हा आपला माल हा तयार होणार आहे. त्यासाठी लागणारं तापमान म्हणजे 20 ते 25 अंश म्हणजे डिग्री सेल्सिअस एवढे तापमान आपल्याला कोथिंबीरसाठी लागणार आहे. तसेच जर बियाणे जर बघितले तर आपल्याला जर धने घ्यायचे असणार तर आपल्याला 10 ते 15 किलो प्रति एकर एवढं बियाणं आपल्याला लागणार आहे. तसेच हिरवा पाल्यासाठी आपल्याला गावरान धने जर असले तर आपल्याला 30 ते 40 किलो प्रति एकर हिरवी कोथिंबीरसाठी आणि 7 संकरित जर आपल्याकडे वाहन असेल तर आपल्याला 7 ते 8 किलो प्रति एकर एवढे बियाणे लागणार आहे. आता जर व्हरायटी जर बघितली तर व्हरायटीमध्ये आपल्याला संकरित व्हरायटीमध्ये गौरी, RCR 684, Jalgaon धना, हिसार, सुगंध, V1, V2 इत्यादी प्रकारच्या खूप व्हरायटी आपल्याला दिसायला आपल्याला भेटत असतात. तसेच आपण जर गावरान म्हणलं तर कारण सध्या सेंद्रिय शेती किंवा रेसिड्यू फ्री आपल्याला फूड आपल्याला किंवा नैसर्गिक शेतीमध्ये आपल्याला सध्या आता स्कोप दिसत आहे. त्यामुळे आपण जर गावठी धनं जर लावले तर आपल्याला ती मागणी आणि भावसुद्धा हा जास्त हा भेटू शकतो. तसेच जर पेरणीची वेळ बघितली तर आपल्याला खरीप म्हणजे आता आपण खरीप सीझनचा गेला आहे, आता आपण रब्बीमध्ये किंवा उन्हाळी कोथिंबीर आपण पेरणार आहोत. त्यामध्ये आपण आता कधी पण लावू शकता. तसेच पेरणीची जर पद्धत बघितली तर आपण टोकन यंत्राद्वारे सुद्धा आपण पेरणी करू शकतो किंवा हाताने सुद्धा आपण पेरणीही करू शकतो. तर पेरणीचं अंतर जर बघितले तर एकापासून तर दुसरा आपण जर अंतर बघितलं तर 20 बाय 15 सेंटीमीटर किंवा 5 ते 9 सेंटीमीटर बाय 2 ते 1.5 सेंटीमीटर एवढ्या इंच, सॉरी 2 ते 1.5 इंच एवढं आपण अंतर लावून कोथिंबीरीचे बिवाणं हे पेरू शकतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण कोणतंही पीक लावताना किंवा शेती करताना आपल्याला मेन म्हणजे खत व्यवस्थापन हे आवश्यक असते. आता जर आपण कोणतेही खत दिलो तर आपली जमीन कशी आहे, आपण जमिनीच्या मगदुरानुसार आपल्या जमिनीची सॉईल टेस्टिंगनुसार आपण खत देण्यावर आपण भर केला पाहिजे. त्यामुळे आपल्याला कोणते न्यूट्रिएंट आपण कधी देणार हे आपल्याला समजलं पाहिजे. आता आपण जवळजवळ आपण काही ठिकाणी जे 12-32 झाला किंवा 3-15 झाला किंवा आपण युरिया डायरेक्ट वापरत असतो किंवा आपण कोणाच्या सांगण्यानुसार एखादा कृषी केंद्र असो किंवा कोणाच्या सांगण्यानुसार आपण वापरत असतो, त्यांच्या माहितीनुसार ते त्यांना आपले सांगत असतात. पण जर आपण आपली सॉईल टेस्टिंग केली आणि एका कृषी अधिकारी किंवा सॉईल टेस्टिंगनुसार आपण जर खतं दिली तर आपल्याला पिकामध्ये आपलं उत्पन्न आणि मातीचं आरोग्यसुद्धा हे चांगलं राहायला भेटत असतं. आता बघूयात कोथिंबीर पिकामध्ये तण नियंत्रण कसे आहे. तर आपल्याला ठाऊक.